नमस्कार काका, आपलं नाव गाव जरी डिटेलमध्ये सांगा.
नमस्कार. गाव कवठेएकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हां, आता सांगलीवरनं आलात काका तुम्ही?
सांगलीवरून आलो.
आता आपल्यापासून किती म्हशी नेल्यात पहिल्या तुम्ही?
आत्तापर्यंत आम्ही एक पंधरा म्हशी नेले.
पंधरा म्हशी आपल्या नेल्यात.
हां.
कसा काय रिझल्ट आहे पहिल्या म्हशींचा?
रिझल्टला अगदी तुम्ही सांगितल्यापेक्षा एक दोन लिटर वाढवत आहेत.
म्हणजे जास्तीत जास्त हायेस्ट किती पिळ्या म्हशी आपल्या?
आम्ही सतरा लिटर पिळले जास्तीत जास्त.
सतरा लिटरपर्यंत आपल्या. आणि तुम्ही दरवेळेस गाडी उतरला की येत आहे.
होय.
आता ह्या वेळेस दोन म्हशी घेतल्यात का का कशा वाटल्या म्हशी वगैरे तुम्हाला?
दोन म्हशी सुंदर वाटले, छान वाटले त्या.
हां, आता किती किती लिटर दूध तयार आहेत?
आत्ताही पंधरा पंधरा म्हणून घेतले.
पंधरा पंधरा लिटर दूध तयार आहेत.
हां, म्हणून घेतले.
चालतंय चालतंय. अं, कसं वाटतं आपल्या डेअरी फार्मचा रिझल्ट?
एक नंबर रिझल्ट चांगला आहे.
हां, इतर शेतकरी वर्गाला तुमच्या एरियातल्या लोकांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
आम्ही अवश्य सांगू इच्छितो की तुम्हाला जर म्हैसच खरेदी करायची असेल तर सोलापूरला जा.
हां हां
मोरे चितळी मोरे डेअरी फार्ममध्ये एकमेव खात्रीशीर म्हैस मिळेल.
हां, आता अं, तर शेतकरी मित्रांनो, यांचा पत्ता काका तुमचा अजून एकदा सांगा, म्हणजे जे शेतकऱ्यांना बघायचे असतील ते शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या डेअरी फार्मवर आपल्या म्हशी बघायला भेटतील. आपलं गाव अं, कवठेएकंद अं, गावात.
कवठे एकांत. हां, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हां, म्हणजे प्रॉपर गावात तुमचं हे घर, गोठा.
घर हा गोठा आहे.
चालतंय, धन्यवाद काका. पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा. हार्दिक.